दादा, आता थोडंसं बारामतीकडे येतो आणि या सगळ्या पार्श्वभूमीकडे पण मला यायचं आहे. ह्या निवडणुकीला दोन गोष्टींची पार्श्वभूमी. एक तर maharashtraत 2019चं झालेलं महाविकास आघाडीचं सरकारनंतर तुमचं या सरकार नवीन सरकार बदलल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमचं या सरकारमध्ये येणं, या दोन्ही गोष्टी म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये maharashtraच्या राजकारणात जितकी उलथापालथ झाली ती खचितच इतक्या प्रमाणात बघायला मिळालेली आहे. आता तुम्ही जेव्हा जातात बदललेली भूमिका तुम्ही म्हणतात बदललेली नाही, पण लोकांना असं वाटतं की अजित पवार तिकडे गेलेले आहेत, भाजपसोबत गेलेले आहेत. तुम्ही त्याच्यावरती वारंवार खुलासे केलेले आहेत की हे पूर्वीपासून सुरू होतं. मतदार जेव्हा तुम्ही आता तुमचं कारण मतदारांशी खूप 1-to-1 connect असतो, तुम्हाला असं वाटतं की मतदार भेटताना कधी विचारतात हा प्रश्न किंवा त्यांना हा प्रश्न पडतो, हे तुम्हाला जाणवतं एक नेता म्हणून?
ह्या संदर्भामध्ये अनेकदा तुमच्यासारख्या मान्यवरांच्या बरोबर मुलाखतीमध्ये मी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं, काही बाबतीमध्ये सभेच्या माध्यमातून पण उत्तर दिलं आणि ते समोर दिलेलं उत्तर लोकांना, समोरच्या लोकांना पटावं न पटावं हा त्यांचा अधिकार आहे. मी माझ्या परीनं माझी भूमिका सांगण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या सद्बुद्धीला स्मरून जे मला योग्य वाटलं, जे आमच्या सहकाऱ्यांना योग्य वाटलं, ते लोकशाही पद्धतीनं बहुमताला महत्त्व देऊन आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. नाहीतरी लोकशाहीमध्ये बहुमतच महत्त्वाचं असतं. जे मधल्या काळामध्ये आम्ही 2.5 वर्ष शिवसेनेबरोबर गेलो, मग शिवसेनेबरोबर सगळ्यांनी निर्णय घेतला जायचा, मग तो निर्णय बरोबर, आणि भारतीय जनता पक्षाबरोबर गेलो तर मग तो निर्णय आमच्या वरिष्ठांना नाही आवडला, बाकीच्यांना आवडला, तो अयोग्य असं म्हणणं पण बरोबर नाही ना. आम्हाला जे काही त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती, आम्ही एकट्याने निर्णय घेतलाय का? 80% आमदारांनी निर्णय घेतलाय, काही थोडी थोडी संख्या नाही आहे. अनेक लाख आमचे ॲफिडेव्हिट पण कार्यकर्त्यांनी आणि अध्यक्षांनी वेगवेगळ्या जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, गाव पातळीच्या त्यांनी तशा प्रकारचे ॲफिडेव्हिट करून दिली. आणि आमच्याकडं पक्ष आज जो निर्माण केलेला आहे, सगळ्यांचंच त्याच्यात योगदान आहे. जो निर्माण झालेला पक्ष आहे तो पक्ष आणि ते चिन्ह आणि ते नाव आमच्याकडं आहे आणि आम्ही ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.